नमस्कार मित्रांनो, मी अंकित देवरे. स्वागत आहे आपलं आपल्या गावरान कुक्कुटपालन प्रशिक्षण वर्गाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण पहिलेपासून तर शेवटपर्यंत गावरान कुक्कुटपालन कसं केलं जाऊ शकतं आणि सक्सेसफुल कसं होऊ शकतं या कोर्समध्ये याबद्दल सगळ्या गोष्टी A to Z शिकणार आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपण या कोर्सची पूर्ण माहिती म्हणजे आपण या कोर्समध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी बघणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये आपण A to Z त्या एक एक करून बघू. तर मित्रांनो, आपला पहिला मुद्दा असा राहील की कंपाऊंड कसं करावं. तर मित्रांनो, कंपाऊंड कोणत्या जाळी आपण वापरल्या पाहिजेत, कंपाऊंडमध्ये किती कमी खर्चात आपण कंपाऊंड करू शकू, आपला कुठे खर्च वाचू शकेल आणि चांगलं मजबूत कंपाऊंड आपण कसं करू शकू. तर मित्रांनो, आपला दुसरा मुद्दा जो असेल तो मुक्त संचार झाडे. तर मित्रांनो, आपण कोंबड्यांना हीटचा त्रास होऊ नये म्हणून कोणती कोणती झाडं आपण मुक्त संचार एरियामध्ये लावू शकतो, कोणत्या झाडांचा कोंबड्यांना जास्त फायदा होईल, असा या पॉईंटमध्ये आपण चर्चा करू. आणि तिसरा मुद्दा आपला मित्रांनो, शेडबद्दल माहिती. तर मित्रांनो, शेड कमीत कमी खर्चात आणि चांगलं चांगलं शेड आपण कसं बांधायला पाहिजे आणि शेडच्या दिशा कोणत्या असल्या पाहिजेत आणि शेडचे जे भिंती असतील त्या किती उंच असल्या पाहिजेत आणि कशा असल्या पाहिजेत, शेडची स्ट्रक्चर डिझाईन कशी असली पाहिजे. मित्रांनो, आपला जो चौथा मुद्दा आहे तो आहे लसीकरण. तर मित्रांनो, किती वयाच्या पक्षाला कोणतं लसीकरण केलं पाहिजे, मोठ्या पक्ष्यांना किती दिवसात लसीकरण केलं पाहिजे, हे आपण या कोर्समध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपला पाचवा मुद्दा आहे रोग आणि औषधी. मित्रांनो, जवळजवळ कोंबड्यांवर 20 प्रकारचे रोग येतात, बाकीचे व्हायरल असतात. तर मित्रांनो, हे रोग नियंत्रण, त्याच्यावरची औषधी कशा असल्या पाहिजेत, कशा दिल्या जातात, ते आपण या कोर्सच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, आपला सहावा जो मुद्दा आहे तो आहे जैव सुरक्षा म्हणजे बायो सिक्युरिटी. तर मित्रांनो, आपल्या फार्मवर आपण जेव्हा बाहेरून पक्षी आणतो किंवा आपण दुसऱ्या फार्मला व्हिजिट करतो, तिथून आपण जर आपल्या फार्मवर आलो तर तिथून व्हायरल डिसीज येण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, ही शक्यता आपण कशी टाळायला पाहिजे, कोणते डिसइन्फेक्टंट आपण वापरू शकतो, कशी जैव सुरक्षा ठेवू शकतो, आपण हे या कोर्सच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर मित्रांनो, आपला सातवा मुद्दा जो आहे पिल्लं येण्याआधीची काळजी. तर मित्रांनो, पिल्लं येण्याच्या आधी आपण कोणती कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणते कोणते डिसइन्फेक्शन वापरायला पाहिजे, कशी आपण तयारी केली पाहिजे, तूच कसा टाकला पाहिजे, ब्रूडर गार्ड कसे लावायला पाहिजे, लाईट मॅनेजमेंट कशी पाहिजे, तर मित्रांनो आपण ते या पॉईंटमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, याच्या पुढचा मुद्दा आहे आपला आठवा मुद्दा म्हणजे पिल्ला आल्यानंतरची काळजी. मित्रांनो, पिल्ला आल्यानंतर आपण ब्रूडिंग कशी केली पाहिजे, त्यांचं मेडिसिन मॅनेजमेंट, 15 दिवसाचे मेडिसिन मॅनेजमेंट, एका महिन्याचे मेडिसिन मॅनेजमेंट, त्यांचं खाद्य मॅनेजमेंट आणि त्यांचं वॅक्सिनेशनचं मॅनेजमेंट. ते मित्रांनो, आपला जो नवा मुद्दा आहे तो आपला कोंबड्यांचं रोजचं मॅनेजमेंट. तर मित्रांनो, रोजच्या मॅनेजमेंटमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात, म्हणजे खाद्य कोणतं दिलं पाहिजे, तर लेअर पक्ष्यांना कोणतं दिलं पाहिजे, लहान पक्ष्यांना कोणतं दिलं पाहिजे, याची मॅनेजमेंट असते. परत आपण खाद्याचा खर्च कमी कसा करू शकतो याची मॅनेजमेंट असते. तर मित्रांनो, हे सगळं आपण नवव्या मुद्द्यामध्ये म्हणजे कोंबडीच्या रोजचे मॅनेजमेंट या मुद्द्यामध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> आपला शेवटचा मुद्दा म्हणजे कोंबडी पालन संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती म्हणजे काय, आता कोंबडी पालन आपण कोंबड्या तर पाळल्या पण त्या विकायच्या कशा हे आपण या मुद्द्यामध्ये शिकणार आहोत. कोंबडी पालनचं पूर्ण मार्केटिंग वगैरे आपण या पॉईंटमध्ये शिकणार आहोत. तर मित्रांनो, आपले पुढचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवर मिळून जातील. धन्यवाद.